नमस्कार मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. मी Aniket Kailas Gade. आज तुम्हाला मी इलेक्ट्रिक ट्रॅक्टर सगळी माहिती सांगणार आहे. तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, याची पूर्ण माहिती या व्हिडिओ मी तुम्हाला देणार आहे. हे ट्रॅक्टरचं मॉडेल कोणतं आहे?
हे आपलं X45 C2 आणि याच्यात अजून दुसरं पण मॉडेल होतं C4, जे टू व्हील ड्राईव्ह मध्ये आहे.
हे दोन मॉडेल.
हा, हे आपलं टू व्हील ड्राईव्ह मध्ये आहे.
आणि याची किती HP मध्ये ट्रॅक्टर?
3 HP, हा 45 HP मध्ये ट्रॅक्टर येतो.
हा, 45 मध्ये.
हा, पण
तर मित्रांनो, हा ट्रॅक्टर 45 मध्ये येतो. याला आपले इम्प्लिमेंट्स काय काय चालतील?
सगळे इम्प्लिमेंट जे रेग्युलर ट्रॅक्टरला चालतात ते सगळे इम्प्लिमेंट आपण लावू शकतो.
आपला आपला नांगर होता नांगरटीला किती किती चालेल नांगर
हा, जर आपण नांगरटीसाठी युज करतोय तर तो 2 ते 2.5 एकरापर्यंत आपलं काम करून घेतो एका चार्जिंग मध्ये.
एका चार्ज मध्ये? बॅटरी किती किलो यायची चार्जिंग?
याला बॅटरी 35 किलोवॅट आवरची बॅटरी याला.
हा, आणि याची बॅटरी पूर्ण चार्ज व्हायला किती वेळ लागतो?
याच्यामध्ये आपण तीन म्हणजे दोन चार्जिंगचे मोड देतो, एक फास्ट चार्जिंग, एक स्लो चार्जिंग. फास्ट चार्जिंगसाठी त्याला आपण 13.2 किलो वॅट आवरचं बॅटरी चार्जर दिलेलं आहे, तो ऑप्शनल आहे. आणि जे 6.6 किलो वॅटचं आहे ते आपल्या याच्यामध्ये इनबिल्ड आहे.
अच्छा.
त्याला पॅकेज चार्जर सांगतात.
आणि आपण जे जास्त पॉवरचं घेतलं तर प्राइस मध्ये फरक पडतो का? स्लो चार्जिंग किंवा फास्ट चार्जिंग?
हा, त्याच्या प्राइस, हा, त्याच्या प्राइस मध्ये आणि टाइम मध्ये फरक पडतो. जर फास्ट चार्जर घेता तुम्ही तर त्याला तुमचं एक 2 ते 3 तासामध्ये फुल होतो चार्जिंग.
अच्छा.
हा,
आणि स्लो घेतलं तर
स्लो घेतलं तर त्याला 5 ते 6 तास लागतात. तो सिंगल फेजवर चालतो.
5 तास. एकदा चार्ज केलं किती तास चालतो? 4 ते 5 तास ना.
पाच, हा, 4 ते 5 तास रोटोवेटिंग.
आणि नांगरला किंवा फणाला किंवा ट्रॉलीला काही फरक पडतो का? चार्जिंग जास्त जाते किंवा कशामध्ये?
जसं तुमचं ऍप्लिकेशन असेल, जसं लोड वाढेल तसं थोडेफार चार्जिंग मध्ये व्हेरिएशन होतं.
आणि FT ची हायड्रोलिक कॅपॅसिटी किती आहे?
त्याची हायड्रोलिक कॅपॅसिटी, लिफ्टिंगची कॅपॅसिटी 1800 kg आहे.
1800 किलो आहे का?
बरोबर.
यामध्ये फोर व्हीलर निघाला अजून टू व्हीलरच्या यामध्ये?
हा, ह्याच्यामध्ये टू व्हील आणि फोर व्हील दोन्ही पण आहेत.
दोन फोर व्हील पण आहे का?
आता टू व्हील आणलं.
आपल्या ग्रुप्स बागेसाठी नाही का टू व्हील मध्ये छोटा?
याच्या ग्रेप बागेसाठी आपण 27 HP मध्ये आणतोय. जे नेक्स्ट इयर आपण लॉन्च करूया त्याला, तो याच्यापेक्षा छोटा असतो.
आणि ही कंपनी तुमची आता कुठे प्रोडक्शन कुठे चालू आहे?
आमची कंपनी ठाण्यामध्ये आमचं कॉर्पोरेट ऑफिस आहे, तिथे आहे. R&D centre आमचं हापूरला आहे.
नागपूरला आहे का?
हा, हापूर UP मध्ये आहे.
नागपूर. तर आता आपण या ठिकाणी नाशिकमध्ये आहोत, कृष्णमध्ये. तर समजा हे नाशिक शेतकऱ्यांना तुम्हाला घ्यायचं आहे ट्रॅक्टर, इथल्या शेतकऱ्यांना, तर ते कशा प्रकारे घेऊ शकतील?
हा, आपण याला ऑफर ठेवली आहे इव्हेंटसाठी.
हा हा,
जर बुक केला तर त्याला आपण 15 लाखामध्ये ट्रॅक्टर देऊ.
15 लाखामध्ये का?
हो.
तर मित्रांनो, आपण जे कृष्णाचा इव्हेंट चालू आहे यामुळे जर आपण याचा बाय केला तर आपल्याला हा ट्रॅक्टर 16 लाखा ट्रॅक्टर 15 लाखामध्ये पडणार आहे. आणि याची कंपनी कडून वॉरंटी किती वर्ष?
याची कंपनीची बॅटरीची वॉरंटी देतो आपण, 3 प्लस 2 वर्षांची वॉरंटी आहे त्याला.
3 वर्ष,
3 वर्ष प्लस 2 वर्ष म्हणजे थोडक्यात 5 वर्षाची वॉरंटी देतो.
5 वर्ष वॉरंटी का?
बरोबर.
आणि वॉरंटी काय काय कव्हर होईल? वॉरंटीमध्ये कव्हर काय काय राहील?
त्याच्या वॉरंटीमध्ये याचं मोस्टली आम्ही ती टेक्नॉलॉजी वापरतो, त्यामुळे त्याला फुल रिप्लेसमेंटची नीड नाही लागत. त्याला त्याचे जर खराब झालं तर सेल होऊ शकतात, तर सेल रिप्लेसमेंट वर राहील, मेंटेनन्स राहील.
ट्रॅक्टरला म्हणजे 5 वर्ष वॉरंटी आहे ना पूर्ण?
हा.
त्याच्यामध्ये काय बॅटरी येते परत? बॅटरी आणि मोटर.
बॅटरीला 5 वर्षाची वॉरंटी आहे, ट्रान्समिशनला 2 वर्षाची वॉरंटी आहे.
गेला तर याचा रनिंग स्पीड काय आहे ट्रॉलीला वगैरे असं?
याच्यामध्ये 223 न्यूटन मीटरचा टॉर्क आहे, त्यामुळं याचं जे स्पीड आहे ते जो 0 ते आपण 35चा रेटेड स्पीड देतो. पण 0 ते 35 किंवा 0 ते 35 पेक्षा पण जास्त.
कंपनीचं 35 स्पीड आहे का? आणि लोडिंग असतं मग आपली उसरी ट्रॉली 25-30 टनाची, तर त्यावेळेस ट्रॅक्टर काय स्पीड घेईल?
ज्यावेळेस ते नॉर्मल स्पीड आपल्या याचं ट्रॅक्शन, याचं वेट जास्त आहे, 0.4 टनचं वेट आहे, त्यामुळे याचं ट्रॅक्शन चांगलं आहे, त्यामुळे याला स्टेबल स्पीड भेटतं आपल्याला.
हा. अच्छा, याला काही आपले मोड वगैरे आहे का लोडिंगला काही मोड?
येस, याला लोडिंग मध्ये आता हा मॅन्युअल ट्रॅक्टर आहे, तर याला दोन मोड आहेत, म्हणजे नाही का टर्टल आणि आपण टोर्टाईज बोलतो, मोड आहेत.
मोड मध्ये काय फरक आहे?
तेच जर आपलं लोडिंगचं ऍप्लिकेशन असेल तर त्याला आपण तो टोर्टाईज मोड मध्ये टाकतो त्याला.
हा. आणि आपला फ्री चालायला दुसरा मोड का?
हा.
त्याचा पीटीओ RPM किती म्हणतो?
त्याला 2100 RPM आहे.
2100.
हा. तर त्या ट्रॅक्टरचं असं आहे की हार्डवेअरमध्ये हा आपला डिस्प्ले सेकंडरी राहील आणि त्याच्यानंतर हा प्रायमरी डिस्प्ले राहील. आता हा ट्रॅक्टर ऑफ आहे थोडक्यात, त्याच्यामध्ये डिस्चार्ज राहील. डिस्चार्जचं बटन, हजार्ड वगैरे बटन दिलेले आहेत, मोटर की दिलेली आहे. हे स्टेअरिंग आहे आपल्या, याच्यामध्ये गिअर आहेत 8 फॉरवर्ड आणि 8 रिव्हर्स. जनरली हा आपला ऍक्सिलेटर आहे, नंतर brakes as usual, clutch आपला. त्याच्यामध्ये जे राहतं आपलं ह्याच्यासाठी लिफ्टिंगसाठी, लिफ्टिंग वगैरे त्याचं दिलेलं आहे दोन्ही पोझिशनचं अप डाऊन. हे आपलं चार्जिंग सॉकेट आहे, इथं आपण चार्जिंग लावू शकतो. आपण इनबिल्ट 6.6 किलोवॅटचा चार्जर दिलेला आहे इथं.
तर मित्रांनो, अशा प्रकारे ट्रॅक्टर सर्व माहिती होती. तर कोणाला आपल्या शेतकरी मित्रांना घ्यायचा असल्यास किंवा काही माहिती पाहिजे असल्यास आपण स्क्रीनवर कॉन्टॅक्ट नंबर देतोय, तर त्या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता आणि सर्व माहिती घेऊ शकतात. धन्यवाद.